मेट्रोने प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे गणेशोत्सवासाठी मेट्रोच्या फेऱ्यांमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. मेट्रो 2 अ आणि मेट्रो 7 मार्गिकांवर अतिरिक्त फेऱ्या वाढवण्यात आलेल्या आहेत. तर दोन्ही मार्गांवर अतिरिक्त 20 फेऱ्या असतील. गणेशोत्सवादरम्यान नागरिकांच्या सेवेसाठी महामुंबई मेट्रो संचलन महामंडळाने दहिसर ते अंधेरी पश्चिम मेट्रो 2 अ आणि दहिसर ते गुंदवली मेट्रो 7 मार्गिकांवरील फेऱ्यांमध्ये वाढ केली आहे आणि या दोन्ही मार्गिकांवर 20 फेऱ्या वाढवण्यात आलेल्या आहेत. तर सेवेच्या कालावधीत 30 मिनिटांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानुसार रात्री 11 वाजता बंद होणारी मेट्रो सेवा 11 ते 17 सप्टेंबर दरम्यान रात्री 11:30 वाजता बंद होणार आहे. सणासुदीच्या काळात नागरिकांना रात्री उशिरापर्यंत प्रवास करता यावा यासाठी मेट्रो व्यवस्थापनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे.